असणाऱ्या माणसाचे संगतीला राहण्याचा प्रयत्न करा. तरी मित्रांनो, वातावरण बदला, आपल्या आजूबाजूचे सवयी बदला, चांगल्या सवयी आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. चांगल्या सवयीमुळे कसं आहे, चांगली सवय एका चांगल्याच मार्गाकडे घेऊन जात असते. त्यामुळे आपल्या सवयी बदला आणि या विश्वास ठेवा की आपल्यावर मी यशस्वी, माझ्या जीवनाचा उद्देश मी सफल करणारच आहे. यावर विश्वास असेल तरच तुम्ही ते गोष्ट करू शकता. विश्वास नसेल तर आपण काहीच करू शकत नाही. आपल्या स्वतःवर जर विश्वास नसेल तर आपण इतरांवर कसं कसं काय विश्वास ठेवणार? त्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवायचा प्रयत्न करा. स्वतःवर विश्वास ठेवला म्हणजे आपण काही पण करू शकतो, आपण जग जिंकू शकतो. विश्वास हा खूप महत्त्वाचा. बिलीफ असेल तर माणूस काही पण करू शकतो मित्रांनो. कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी विश्वास हा खूपच महत्त्वाचा आहे. विश्वासावरच हे जग चाललेलं आहे. विश्वास, मी आज हे इतके हे काम करणार आणि मला या इतक्या वेळामध्ये हे काम मी आज करूनच दाखवणार, हे असा जर विश्वास असेल तर तुमचं ते काम तुम्ही नक्कीच करून दाखवणार, यात काहीच शंका नाही. त्यासाठी विश्वास महत्त्वाचा आहे. विश्वासामुळे माणूस खूपच म्हणजे आत्मविश्वासी आणि त्याला असं म्हणजे इतकं हे वाटतं की मी म्हणजे काहीच नाही, मी म्हणजे हे करू शकतो, असं त्याला विश्वास वाढत जातो. त्यासाठी ढळमळीत किंवा असं दुसऱ्याचं ऐकून तू काय करू शकतो, हे असलं तसलं असं जे लोक आजूबाजूचे बोलत असतात, मग त्यांच्यावर आपण विश्वास ठेवत असतो. आपल्या स्वतःवर विश्वास उडतो आणि त्यांच्या विश्वासावर आपण आपलं खरं त्यांचं पण खरंच आहे असं वाटत असतं. त्यामुळे इतरांच्या आपल्याकडून ते काम हो किंवा न हो, पण तो विश्वास आपण आत्मसात केला पाहिजे. दुसरे लोक काय बोलतील, ते आजूबाजूचे, तू काय करतो, हे असलं आणि तसलं, तुला तुझ्याने होते का, आणि तू खूपच काम करणारा कष्टकरी अडाणी माणूस आहे, असं तसं आजूबाजूचे लोक बोलतात. तुझं काम आहे का हे असलं काम करणं आणि ते ते बोलतात, पण त्यांच्यावर विश्वास ठेवू नका मित्रांनो. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतः आपल्यालाच ते करून दाखवायचं आहे. जीवनाचा उद्देश म्हणजे काय की हे देवाने आपल्याला काम दिलेलं आहे म्हणा, असं त्याचा ते ठरवा की मला हे काम देवाने दिलेलं आहे आणि हे मी करून दाखवणारच, असा विश्वास ठाम बाळगा मनामध्ये. इतर कोणाचे 100 लोक सांगू द्या, आपण त्याच्यावर काय म्हणजे त्याचं मनावर घेऊ नका कुणाचं. आपल्या स्वतःवर विश्वास ठेवत चला. म्हणजे स्वतःवर विश्वास असेल तर ते काम आपण पूर्णत्वाकडे नेऊच, यात काहीच शंका नाही. त्याला देवसुद्धा आपल्याला साथ देणार असतो पुढे. म्हणून विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. आणि आपण दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपण स्किल, तुमच्याकडे कोणते स्किल आहे आता कामाचे, तुम्ही कोणत्या कामात म्हणजे पारंगत आहात किंवा कौशल्य ते काम तुम्ही असं सहज करू शकता, अशा तुम्ही कोणतं काम करता, त्या कामाचे तुम्हाला त्या कामात अजून जास्तीत जास्त प्रगती करावी लागेल किंवा ते काम अधिक सुलभतेने कसे करता येईल, त्यात तुम्हाला सुधारणा कशी करता येईल त्या कामात, ते काम तुम्हाला त्या कामात हे लक्ष घालावं लागेल. म्हणजे हे काम आता मी या पद्धतीने करतो का नाही, याच्या पुढे अजून हे काम, हेच काम मी अजून कसं विकसित किंवा जास्तीत जास्त सोप्या पद्धतीने कसं करता येईल त्याचा तुम्ही विचार करा. म्हणजे त्या कामात पारंगतता यायला पाहिजे. जर आपण कष्टच करत राहिलो अडाण्यासारखे कुठले ओझे उचलणं हे असले तसले कामं हे अनस्किल माणसाचे कामं आहेत. म्हणजे ज्यांना जे काहीच काम जमत नाही त्या लोकांना ओझे उचलणे असले मग हेच कामं त्यांना करावे लागतात. म्हणजे स्किल नसते ना त्यांच्याकडे काही. स्किल असेल तर माणूस म्हणजे आपले जो मिळणारा आपला डेली हे असतो पगार किंवा हे आपले महिन्याचे पगार म्हणा, असे हे स्किलमुळेच आपले वाढत असते. स्किल आपल्याकडे चांगली असेल तर आपल्याला पैसासुद्धा चांगला भेटत असतो. म्हणून आपले स्किल सुधारा. आपले आपण कोणत्या कामामध्ये पारंगत आहोत बाबा, आपल्याला कोणतं काम चांगलं जमते, त्या कामात तुम्ही अजून दिवसेंदिवस प्रगती करत चला. म्हणजे तुम्हाला पैसा हा आता आज जेवढा भेटतो ना त्याच्यापेक्षा जास्त भेटेल स्किल जर तुम्ही चांगली वाढवली तुमची. समजा मी एक एक कारागीर आहे, म्हणजे गवंडी काम करतो, बांधकाम. त्या बांधकामात मला जास्तीत जास्त अजून कसं सुधारणा करता येईल, त्या कामात मी अजून जास्तीत जास्त कसं पारंगत झाला तर तुम्हाला डिमांड येईल की बाबा हा मिस्त्री, हा गवंडी चांगलं काम करतो आणि ह्याला पगार वाढवून द्यायला पाहिजे. असं त्याचा म्हणजे स्किल डेव्हलप केल्यामुळं त्याला त्याचा पगार पण वाढतो आणि त्याला पैसा जास्त यायला लागल्यामुळं आपली थोडी थोडी दिवसेंदिवस प्रगती होत राहते. म्हणून स्किल वाढवत चला, आपल्या स्किलवर लक्ष द्या मित्रांनो. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्किल जर आपली सुधारली किंवा स्किलवर जर आपण आपल्या काम केलं तर खूपच जीवनामध्ये प्रगती होऊ शकते. कारण की आपल्याकडे पैसा वाढून येत असतो. त्यामुळे स्किलसुद्धा आपलं जीवन सफल होण्यासाठी स्किलसुद्धा खूप महत्त्वाचा टप्पा आहे. स्किलमध्ये सुधारणा करत चला. तुम्हाला चांगली कोणती तुम्हाला शिकवण्याची स्किल आहे का, तुमच्याकडे कोणत्या कामाची स्किल आहे, तुम्ही कोणतं काम करता, त्या कामामध्ये तुम्हाला दिवसेंदिवस थोडासा विकास करत चालणे किंवा त्या कामाची व्याप्ती वाढवणे किंवा ते काम आपण कमी वेळात जास्तीत जास्त कसे करू ह्याचा अभ्यास करणे म्हणजे स्किल. दुसरं तिसरं स्किल म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपले आजचे काम हे काम उद्या अजून याच्यापेक्षा दुप्पट कसे होईल आणि ते पण कमी श्रमात आणि कमी वेळात कसे होईल याला स्किल म्हणतात. दुसरं स्किल म्हणजे काय असं काही इतकं हे लावायचं नाही त्याला, की स्किल म्हणजेच आपल्या कामात सुधारणा करणे, हे ते काम जास्तीत जास्त आपण कसं चांगल्या पद्धतीने करू याला स्किल म्हणतात. तरी स्किल आहे. आणि आपण जीवनामध्ये आपल्या महत्त्व कशाला देतो? आपण का कामावर गेलो का कामाच्या ठिकाणी गेले असताना आपण महत्त्व कुणाला देतो बाबा, की आपल्या संगतीला कसे लोक आहेत का, कसे काम आपले मित्र कसे आहेत, आपण कोणत्या मित्रांना महत्त्व देतो किंवा आपण कोणत्या गोष्टींना महत्त्व देतो, आपण व्यसनांना महत्त्व देतो का, आपण जास्त खाण्यापिण्याला, खाण्यापिण्याच्या सवयी, TV बघण्याला महत्त्व देतो का, असंच गप्पाशप्पा मारायला महत्त्व देतो. महत्त्व आपला उद्देश काय आहे, आपण महत्त्व कोणत्या गोष्टीला देतो? महत्त्वाचं हेच आहे की आपण चांगल्या सवयी, चांगले वातावरण यात थोडा थोडा अभ्यास करत चला. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण चांगल्या गोष्टीला महत्त्व द्या, वाईट किंवा फालतू अशा लोकांच्या संगतीत राहून हे त्यांच्या विचारांना महत्त्व द्यायचं नाही. आपल्या आपण विचारालाच, आपल्या विचारानेच चालत राहायचं आणि आपल्याला चांगल्या जीवन, आपले जीवन जर सफलतेकडे न्यायचं असेल तर चांगलं महत्त्वाचे हेच आहे की आपण महत्त्वपूर्ण काम आज कोणतं काम केलं बाबा, की आज हे हे काम माझं झालेलं आहे महत्त्वाचं, हे काम आज महत्त्वाचं आहे, हे काम करणं आज खूपच महत्त्वाचं आहे. महत्त्व देत चला जीवनाला. म्हणजे जीवनात आपण जे काही काम करतो दिवसेंदिवस ते आपल्याला म्हणजे ते महत्त्वाचं कोणतं आहे ते ते आपल्याला समजतच जाईल जीवन जगत असताना. फक्त आपल्या सवयी, आपले वातावरण हे आपण आपल्या सवयी बदलल्या, वातावरणात चांगल्या वातावरणात आले, तर मग आपल्याला ते कोणत्या गोष्टीला महत्त्व द्यायचं, काय कोणतं काम कोणत्या वेळेला करायचं ते समजत जाईल. तरी मित्रांनो, मला आज इतके सांगायचे होते की आपण जीवन हे एक रडत पडत जगण्यासाठी आपण जन्माला आलेलो नाही. आपण आपल्या जीवनाचा हेतू साध्य करण्यासाठी आपल्याला देवाने आपल्याला जन्म दिलेला आहे. त्या जन्माचं सार्थक करा आणि आपले जीवन साफल्य पूर्ण चांगले जगण्याचा प्रयत्न करा. जीवन जगत असताना कष्ट हे तर प्रत्येकालाच असतात. सहन अडीअडचणी ह्या प्रत्येकालाच येत असतात मित्रांनो. त्यावरच मात करून आपण जीवनाचा पर्पज हेतू साध्य करायचा असतो. तरी मित्रांनो, माझे एक सांगणे आहे की जीवनात अडचणी जरी आल्या तरी त्यावर मात करत चला. अडचणी प्रत्येकालाच, देवालासुद्धा अडचण आलेली येत असते. त्यामुळे अडचणीला घाबरू नका. कठीण परिस्थितीवर कठीण परिस्थिती जरी आली किती तरी त्याला पण मात करत चला. अडीअडचणीतूनच मार्ग निघत असतो मित्रांनो. प्रत्येकाच्या जीवनामध्ये संघर्ष असतो. तर काय मोठे लोक झाले, मोठमोठे इतके उद्योगपती झाले म्हणजे ते काही असे सहजासहजी झालेले नाही. त्यानंतर आपल्यापेक्षा जास्त कष्ट सहन करावे लागले त्या काळात. आता तर खूपच AIचा जमाना आहे. सोशल मीडिया आज काय म्हणजे तुम्हाला काय म्हणजे काय पण तुम्हाला आता आज उपलब्ध आहे. काय पाहिजे ते तुमच्याकडं तुम्हाला भेटू शकतं. त्यामुळे आपल्याला कशाची कमी नाही. फक्त आपण आपल्यावर आपल्या स्वतःवर अभ्यास करायची गरज आहे मित्रांनो. त्यासाठी थोडे कष्ट तर प्रत्येकालाच करावे लागतात. कष्टाशिवाय किंवा अडचणी हे असले समस्या हे प्रत्येकाला ह्या समस्या अशा ह्या आताच्या समस्या म्हणजे काहीच नाहीत. पहिलेच्या लोकांनी खूप समस्या सहन केलेल्या आहेत. तसल्या समस्यामधून ते वर आलेले आहेत. तर आपल्यात तर समस्या काहीच नाहीत त्यांच्यापुढं. म्हणून नाराज किंवा असं रडत पडत जीवन जगू नका मित्रांनो. आपल्याला देवाने खूप एक चांगलं माणूस घडवण्यासाठी पृथ्वीवर पाठवलेलं आहे. तरी आपण मेल्यानंतर आपली कीर्ती राहावी, आपल्या मेल्यानंतर लोकांनी 100 वर्ष नाव घ्यावे असे काहीतरी कार्यक्रम करा आपल्यासाठी, समाजासाठी किंवा इतर देव आपले नाव निघायला पाहिजे पुढं. आपण जरी या पृथ्वीवर नसलो तरी पण आपले नाव एक चांगला होता बाबा असं म्हणायची लोकांची वृत्ती व्हावी, असे काम करा मित्रांनो. तरी हे जे आता ज्ञानेश्वर महाराज मरून आता किती 700-800 वर्ष झाले, तरी पण त्यांचं अजून नाव घेतलं जाते. म्हणजे त्यांनी काय केलं असं एवढं विशेष की बाबा त्यांचं आजसुद्धा नाव अमर आहे. तरी त्यासाठी आपण काहीतरी आपले स्मृती, आपली आठवण राहावी असे काम करून दाखवा. त्यासाठीच आपल्याला देवाने जन्म दिलेला आहे. तरी मित्रांनो, आज इतकेच सांगणे आहे की तुम्ही अडचणीला घाबरू नका, समस्यांना घाबरू नका. अडचणी ह्या प्रत्येकाच्या अडचणीवर मात करूनच माणूस पुढे जात असतो. म्हणून अशा समस्या, अडचणी, अडथळे, नाराजी हे प्रत्येकाच्या जीवनात असते, पण त्यावर मात करून करून आपण पुढं जायचं असते. तर आज एवढे सांगणे आहे की जीवनाचा उद्देश साध्य करत असताना आपल्या सवयी चांगल्या ठेवा, आपले वातावरण चांगले ठेवा आणि आपण महत्त्वाच्याच गोष्टी करत चला. फालतू वालतू असे म्हणजे व्यसनी असे हे सोडून द्या आणि हे विश्वास ठेवा प्रत्येक गोष्टीवर की मी हे काम करतो आहे, म्हणजे मला ह्या माझ्या जीवनातला उद्देश सफल करण्यासाठी मी ही गोष्ट करत आहे. त्यासाठी प्रयत्न करत चला बस. धन्यवाद.